आपण बघूया Sarja nine two nine two दोन सर्जा जो सोन्याच्या गळ्यामध्ये पळाला होता सर्जा तो आहे आणि अंजीर आहे, शिलगावचा अंजीर आहे, शिलगावचा अंजीर. आणि आपल्या आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ आपण पहिला बघू शकता. आणि शिलगावचा अंजीर आपल्या आपल्यासोबत होता आणि आता सुद्धा बघू शकता तुम्ही, कारण की nine Sarja nine two nine two आणि शिलगावचा अंजीर हे दोघं विन झालेले आहेत. तर खूप चांगला मोठा दिवस असणार आहे यांच्यासाठी, कारण की एवढी मोठी बैलगाडी शर्यत खेळणं हे सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. तर दादा आपण सकाळी भेटले होते, तर आपला सर्जा सुद्धा रेडी होता सकाळी बसूनच. काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल, काय सांगाल?
खूप आनंद झाला. प्रत्येकाची आशा होती की आज काहीतरी होईल.
सर्जा बघितला होता तेव्हा आपण बोललो होतो की सर्जा आज रेडी आहे प्रत्येक शर्यत करायला. मी पण बोललो होतो आपल्या मित्रांना. तर आज काय सांगाल काय की सर्जा आज विन झालाय?
विन झाला, अभिनय अभिमान वाटतो विन झाल्याबद्दल. चांगली गाडी केली, मैत्रीपूर्वक शरद झाली.
बरोबर, खरंच आज मैत्रीपूर्ण शर्यत झाली तुमची आणि चांगल्या पद्धतीने शर्यत विन झाल्याबद्दल दादा धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
आमर हे आणि सर्जा.
आणि सर्जा ही गाडी वेगाने पळाले.
हो हा
ज्यावेळी बैल काढलेले आम्ही अपोजिटच्या आम्हाला सांगत होत्या अंजीर बैलाला अंतर मोजवणार नाही.
हा
अख्ख्या रस्त्यात आज सर्व महाराष्ट्राने पाहिलं लाईव्हला का कोणाला अंतर मोजवत नव्हता. बोलून ना दाखवत आम्ही, तर आम्ही करून दाखवतोय.
बरोबर. कारण की दादा प्रत्येक बैल आहे तो आपल्या मालकासाठी पळत असतो आणि सर्जाचे मालक सुद्धा आहेत समोर, कारण की आम्ही त्यांच्या वेळेस सावलीमध्ये आपण त्याची बाईट घेतली होती त्यांची सुद्धा. तर आज बैलगाडी कशी पळाली आणि कसा अंतर टाकला आणि तुम्हाला दोन्ही बैलामध्ये काय खासियत वाटली आपल्या?
नेहमी पळताना आम्ही बैल बघत असतोय, कुठला बैल कसा पळतोय, आणि मैदानाला यायच्या एक दिवस अगोदर आम्ही नियोजन करतोय.
हा बरोबर बरोबर
एकामेकाला फोन करून ठरवतोय आज कुठली बैला कशी पळवायची.
बरोबर
आणि मैदानात गेलो आम्ही असं नाही का एकच रस्त्यात गाडी पळवायची, जिथे आम्हाला योग्य वाटेल तिथे आम्ही नाव देतोय.
बरोबर.
जर आम्हाला
कारण की अंजीर प्रत्येक अड्ड्यामध्ये जेव्हा जातो तो आम्ही त्याला बघत असतो, कारण की त्याचा शरीरयष्टी म्हणा किंवा स्पीड म्हणा तर खूप चांगला आहे. तर काय सांगाल अंजीर बद्दल?
अंजीर लहानापासून तुफान योगाचा बादशाह आहे.
त्याला पब्लिक चालते, लेकरावर चालतो, चारही खाती पलतोय तो. आम्ही त्याला कधी विचार केलाच नाही मैदानाला न्यायचा, कुठल्या खांदी झोपायचा.
बरोबर.
जसा जोर भेटेल आम्हाला पैऱ्यात तसा आम्ही फॉलोतोय त्याला.
तर दादा आजची काय खुशी असणार आहे आणि आजच्या शर्यती किती इम्पॉर्टंट होती तुमच्यासाठी?
इम्पॉर्टंट बोलताना हा नंदी आहे. आज आमचा जिंकलाय, उद्या त्यांचा जिंकलाय. याच्यात आनंद तेवढ्यात तेवढा करायचा, ग्राउंडच्या बाहेर गेल्यानंतर आनंद करायचा नाही.
बरोबर. दादा आज बैलांनी गुलाल सुद्धा घेतलाय, आपले सर्जाचे मालक आहेत, तर आपण सर्जाबद्दल बोलूया. दादा आज सर्जा कसा पळाला आणि कशा पद्धतीचं नियोजन होतं आज सर्जाचं?
नियोजन असा होता का आमचे अनिल भोईर दादा घरातले संबंधात, त्यांना फोन केला, बाबा आम्हाला या अड्ड्याला बैल पाहिजे.
हा बरोबर. हो
त्यांचा फोन आला की आपण हाकलो बैल.
बरोबर. आणि आज सर्जाचा स्पीड कसा वाटला दादा तुम्हाला?
आता स्पीड तर चांगलाच आहे.
हो
आज जी शर्यत करायची होती त्यांनी ती आम्हाला मिळून दिली, त्याच्यावर आम्ही धन्यवाद मानतो त्यांना.
बरोबर बरोबर. अं, तर दादा खूप धन्यवाद तुमचे, कारण की अं, सर्जाने पण आपला तुमचा तुमचा इज्जत राखली आणि अंजीरने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आणि सर्जाने अंजीर हे चांगल्या पद्धतीने पळाले, त्याबद्दल खूप खूप तुमचे, कारण की बैल सांभाळणं सुद्धा खूप कठीण आहे, कारण की बैलांना रेसल द्यायला लागते, सगळं काही करावं लागतं. त्याबद्दल तुमचे दादा खूप मनपूर्वक आभार आणि हा जल्लोषाचा आजच्या विजयाचा तुम्ही आनंद लुटावा ही आमच्याकडून शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच आनंद लुटा तुम्ही.
धन्यवाद,
धन्यवाद दादा.
thank you. Pandeshwar Phadke यांचे मनासात आम्ही
मनात तुम्ही शर्यत केली.
केली.
हो हा
आम्हाला ते आनंद आहे.
बरोबर, कारण की प्रत्येक बैल दादा नंदीसाठी पळत असतो, त्यामुळे आपण हार जीत तर होत राहणार.
आणि हा आमचे पप्पांचा बी लय हे होता का बकासूरची शर्यत करायची.
हा हा
आज बघायला आमच्या पप्पांना आज त्यांची इच्छा पूर्ण केली.
बरोबर, कारण की तुमच्या वडिलांची सुद्धा नक्कीच इच्छा पूर्ण झालेली आहे ह्या शर्यतीच्या माध्यमातून. आणि काय सांगाल की पप्पांचं काय काय नेमकं पप्पांची काय इच्छा होती तुमच्या?
पप्पांची आमची इच्छा हेच होती चांगला बैल भेटावा आणि चांगला बैल भेटला. आज त्यांची जे काही आहे ते मी पूर्ण करतोय.
नक्कीच, कारण की दादा त्याच्यामुळं कसं होतंय की त्यांचं सुद्धा मन कुठेतरी आता ते बघत असतील तर त्यांना सुद्धा खूप चांगलं वाटत असेल ही गोष्ट. तर काय सांगाल पप्पांबद्दल, काय सांगाल आणि पप्पांची इच्छा कशी होती?
आमची पप्पांची इच्छा तर लय अपेक्षा होती शर्यत चांगली बेकायची करायची आणि प्रत्येक लोकांची आमची शर्यत व्हायची, असं नाही का नाही.
हा बरोबर.
आम्ही प्रेमात शर्यत करायचो, हारो या जिको.
तर खरंच दादा सर्जा जेव्हापासून सोन्याच्या गळ्यात पळालाय तेव्हापासून तो फॉर्मला आलाय आणि सगळं पूर्ण महाराष्ट्र त्याला ओळखायला लागलाय आता, बरोबर.
बरोबर.
तर नक्की दादा तुम्हाला या शर्यतीसाठी धन्यवाद.
हा, अभि Thank you.
Thank you sir.